नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे हे हेच आहे की आपल्या जर जांभळीला जांभळा येत नसतील तर मग त्याच्यासाठी आपण फ्रीमध्ये एक उपाय आणलेला आहे आणि ते उपाय आपण जर केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या जांभळीला भरघोस असे जांभळं लागतील. हे तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, किती उंच झाड आहे आणि ह्या झाडाला सहा सात वर्षे झालेत तरी जांभळं येत नव्हते. मग त्याच्यासाठी आपण एक फ्रीचा उपाय केलेला आहे, ते तुम्हाला मी सांगतो. आणि जांभळं पण पहा, म्हणजे आता शिक तवरी यायला चालू झालेला आहे. पूर्ण झाड पूर्ण भरून गेलेलं आहे जांभळीने. जिकडं पाहावं तिकडं सगळे तवरच आलेला आहे जांभळीचा. आणि तो पण व्हिडिओ मी टाकणार आहे, जांभळं ज्या टायमाला लागतील त्या टायमाला. तर आपल्याला काय करायचं आहे, ऑक्टोंबर महिन्यात ऑक्टोंबर महिन्यात ही अशी आपल्याला कोयत्यानी असं जांभळीला चौकून हाणून घ्यायचं आहे, खाच पाडायची आहे, नुसते सालीला पाडायची आहे मित्रांनो, आल्हाद आल्हाद हाणायचं आहे. म्हणजे आपली अर्धा इंच अर्धा इंच अशी मध्ये कोयतं गेलं पाहिजे, एवढीच हाणायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, मी अशी पूर्ण काच पाडून घेतलेली आहे हे अशा झाडाला. आणि तुम्ही ह्याचा रिझल्ट बी शंभर टक्के येतो मित्रांनो. तुम्ही ज्या झाडाला जांभळं येत नाहीत त्या जांभळाला झाडाला असे खाच पाडून घ्या, झाडाला काही अडचण येत नाही आणि काहीच नाही, आणि आपल्याला जांभळं हे चालू होतात. या अशा पद्धतीने आपण ह्याला खाच पाडून घेतलेले आहे. आणि तुम्हाला दुसरं बी झाड दाखवतो मी. हे पहा मित्रांनो, हे आहे आपलं दुसरं झाड. ह्यालासुद्धा मी अशा पद्धतीत खाच पाडून घेतलेले आहे आणि ह्यालासुद्धा जांभळं चालू झालेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने जांभळं लागलेले आहेत, पूर्ण झाडावर आहेत. हे दिसत असले तर तुम्ही व्यवस्थित पहा, हे अशा पद्धतीने खाचा. आणि ते आप मागं दाखवलेलं ते झाड होतं. आणि तुम्हाला हे पण दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये, ज्या झाडाला आपण खाच नाही पाडलेली त्या झाडाला. मित्रांनो हे पहा, हे सुद्धा पाच वर्षाचं झाड आहे आणि ह्याला आपण गेल्या वर्षी खाच नाही पाडलेली. आणि ह्याला पहा, तुम्हाला दाखवतो मी ह्याला. हे पहा मित्रांनो, ह्याला सुद्धा जांभळं चालू नाही झालेले आहेत. मग आपण ह्याला खाचसुद्धा पाडलेली नाही, हे तुम्ही पाहू शकता. हे असं क्लिअर झाड आहे. तुम्ही सुद्धा असा ट्राय करा आणि रिझल्ट काय आहे तो पुढल्या वर्षी सांगा मित्रांनो. ह्या वर्षी तर काय तुमचा चान्स निघून गेलेला आहे. हे पहा, ज्या आपण झाडाला